नमस्कार, shri swami samarth. Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. त्यांना कालपासून श्रावण महिना सुरू झालेला आहे यंदाचा, आणि श्रावण महिना काय असतो, त्याचं महत्त्व काय आहे हे वेगळं सांगायची गरज खरं तर नसायला पाहिजे. जर आपण अत्यंत मनापासून अनन्य भावाने जर महादेवांना शरण जाऊन आणि स्वामींच्या साक्षीने जर आपण महादेवांची सेवा या दिवसात करत आहोत तर तुमच्या परिवारावर असणारे अनामिक संकट हे निश्चितपणे टळतात. पितृदोषांचं मुख्य करून निवारण होतं. तुम्हाला काय करायचंय, या श्रावण महिन्यामध्ये दररोज पूर्ण महिना आपल्याला ही सेवा खरं तर करायची आहे. तर महादेवांच्या सेवेमध्ये सर्वोत्तम सेवा जी मानली गेलेली आहे तर ती आहे महादेवाच्या पिंडीवर पाण्याने अभिषेक करणं, शुद्ध पाण्याने, स्वच्छ पाण्याने अभिषेक करणं. आता अभिषेक म्हणजे काय, तर बऱ्याच जणांना खरंच ही, ही गोष्ट माहीत नसते, म्हणून सांगत आहे की अभिषेक म्हणजे पाण्याने अभिषेक करणं म्हणजे भगवान महादेवाच्या पिंडीवर कुठल्या तरी गोष्टीचा कुठल्या तरी गोष्टीचं पठण करून पाण्याची गळती जर आपल्याकडे असेल तर गळतीमध्ये पाणी टाकून ती गळती पाण्याची धार महादेवांच्या पिंडीवर ती असली पाहिजे सतत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जर का तुमच्याकडे गळती नसेल तर आपण आपल्या घरामध्ये जो चम्मच असेल किंवा देवांची देवपूजेची जी पळी असते त्या पळीने सुद्धा तुम्ही पाणी पळी पळीवर पाणी कंटिन्यू महादेवाच्या पिंडीवर टाकत राहायचं जोपर्यंत आपलं पठण चालू आहे तोपर्यंत. ठीक आहे, याला आपण अभिषेक करणं असं म्हणतो. आता या अभिषेकामध्ये तुम्हाला काय घ्यायचं आहे, कसला अभिषेक करायचा आहे, ठीक आहे, तर बघा भगवान श्री महादेवांच्या सेवेमध्ये ती सगळ्यात प्रभावी सेवा जर कुठली आहे तर ती आहे पिंडीवर रुद्राभिषेक करणं. रुद्राध्यायाचं पठण करून रुद्राभिषेक महादेवांच्या पिंडीवर करणं ही सगळ्यात मोठी आणि फलदायी सेवा महादेवांची आहे. महादेवांना अत्यंत प्रिय अशी सेवा आहे. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, बरेच लोक काय करतात की आपल्या घरामध्ये महादेवाची पिंड असते देवां आपल्या इतर देवांसोबत, ती पिंड तशीच सोडून आपण आजूबाजूला किंवा दूर दूरपर्यंत मंदिरावर जात असतो. मंदिरावरती आपण अभिषेक करूया किंवा आपण पूजा करतोय महादेवांची दररोज. ते मी म्हणत नाही की ते चुकीचं आहे किंवा ते वाईट आहे. मंदिरावर जरूर जा, अवश्य जा. आपल्या मन आपलं मन जे आपल्याला सांगतं ना, महादेवाच्या मंदिरात नक्की जा, तिथे जाऊन तुम्हाला जी सेवा करायची ती नक्की करा. परंतु काय असतं की आपल्या घरामध्ये जी आपण पिंड ठेवलेली आहे, पितळी खरं तर पिंड असायला पाहिजे, याच्या मागेही शास्त्र आहे तेही सांगतो. घरामध्ये देवघरामध्ये जी पिंड पाहिजे महादेवांची, तर ती पितळी आणि भरीव पिंड पाहिजे, तीही तीन इंचाच्या वरती, म्हणजे साधारण आपल्या अंगठ्यापेक्षा मोठी तर अजिबात असायला नको. तीन इंचाच्या आतच ती पितळी आणि भरीव पिंड असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्या पिंडीला देवघरात ठेवायच्या पिंडीला कुठल्याही प्रकारचा तो नाग वगैरे काही पिंडींना म्हणजे काही ठिकाणी विकला जातो, पिंड आहे त्याला पितळ्याचा नाग वगैरे लावलेला असतो किंवा नंदी सोबत असते, असलं कुठल्याही गोष्टीचं काहीच नको असायला पाहिजे. फक्त साधी पितळी पिंड पाहिजे आणि ती भरीव पाहिजे. मुख्य गोष्ट म्हणजे ती पोकळ आतून अजिबात नसायला नसायला पाहिजे. ठीक आहे. तर अशा प्रकारचे पिंड आपण आपल्या घरात ठेवतो देवघरामध्ये आणि आपण काय करतो की त्या पिंडीवर कधीही अभिषेक करत नाही, तिची कधीही पूजा वगैरे सेवा अर्चना करत नाही आणि आपण बा बाहेर मंदिरात जाऊन महादेवांची सेवा करतो. तर गोष्ट काय असते की आपल्या घरामध्ये आपण जी पिंड ठेवलेली आहे ना, महादेवांची जी पिंड असते बघा लक्षात घ्या, पिंड म्हणजे ऊर्जा स्रोत मानला गेलेला आहे. जिथे महादेवांची पिंड असेल ती केवढ्याही आकाराची असू द्या, लहान असू द्या, मोठी असू द्या, ती ऊर्जा स्थान असतं. आणि आपण जेव्हा आपल्या घरामध्ये महादेवांची पिंड ठेवतो तर आपल्या घरामधलं, आपल्या परिवाराचं, आपल्या जीवनाचं ते एक ऊर्जा स्रोत आहे, ऊर्जेचं स्थान आहे. आणि त्याला जर आपण सेवा त्याची करत नाही आहोत, त्याला तसंच पडू देतोय, तर आपली जे ऊर्जेची ऊर्जेचे जे स्रोत आहे आपला, तो स्रोत तुमचा ॲक्टिवेट कसा होणार आहे? ती महादेवांची पिंड जर तुम्ही तिच्यावर सेवाच केली नाही तर ती पिंड तिचं कार्य घरामध्ये कसं करणार आहे? तिच्या ज्या सकारात्मक त्या व्हायब्रेशन्स आपल्या जीवनात यायला पाहिजे त्या कसं काय येणार आहेत? म्हणून सांगतो की तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार मंदिरात जायचं आहे तर नक्की जावं, परंतु आपल्या घरामध्ये महादेवाची जी पिंड आहे ती कधीच उपाशी राहणार नाही सेवे वाचून, याची काळजी प्रत्येकाने घ्यायची आहे, माझं हे म्हणणं आहे. आधी आपल्या घरातल्या पिंडीची सेवा करा. श्रावण महिन्यामध्ये संबंध महिना इथून पुढे तुम्हाला दररोज घरातल्या महादेवांच्या पितळी पिंडीवर तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक कसा करतात तर याचा क्रम मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ पूर्ण ऐका आणि तो क्रम लिहून घ्या. सर्वात प्रथम महादेवांची जी पिंड असते घरामधली ती एका छोट्याशा प्लेटमध्ये घेऊन त्याला पाण्याने काय करायचं, स्वच्छ पाण्याने पहिले धुवून टाकायचं. म्हणजे आपण जे सकाळी पूजा वगैरे केलेली असते, तुम्ही अष्टगंध किंवा भस्म लावलेला असेल सकाळीच्या पूजेचा, मग ते सगळं धुवून टाकायचं स्वच्छ पाण्याने. स्वच्छ कापडाने त्या पिंडीला पुसायचं आहे, कोरडं करायचं आणि मग एका मोठ्या तम्हानीमध्ये किंवा प्लेटमध्ये, खोलगट प्लेटमध्ये ती आपली जी पिंड आहे ती ठेवायची. पण देवघरातनं म्हणजे त्याच्या स्थानावरून पिंड उचलण्याआधी आपण नमस्कार करायचा आहे आणि महादेवांना विनंती करायची आहे हात जोडून, हे उमा महेश्वर भगवंता कृपया अभिषेकाला या, असं म्हणून विनंती करायची. आणि मग ते पिंड जागेवरून उचलायची, प्लेटमध्ये घ्यायची धुवून पुसून. आणि तुमच्याकडे जर गळती असेल तर गळती लावा, तीन पायाचं स्टँड असतं आणि वरती एक छोटंसं गळती असते, त्याच्याने तुम्ही गळती लावून सतत कंटिन्यू धार पिंडीवर सोडू शकता. ते नसेल तर पळीने किंवा चम्मचने देखील तुम्ही पाणी टाकत राहू शकता. ठीक आहे. आता अध्यायाचं जे पठण होतं रुद्राध्यायाचं ते कसं होतं तर बघा, ज्या जो क्रम मी तुम्हाला सांगतोय तो सगळा क्रम आणि ती सगळी सेवा आपल्या dindori प्रणीत जो नित्यसेवा ग्रंथ आहे त्याच्यामध्ये ही सगळी सेवा प्रत्येक गोष्ट दिलेली आहे. त्याच्यात तुम्ही तो ग्रंथ बघायचा आहे, त्याच्यात तुम्हाला या सगळ्या सेवा सापडतील. पण ह्या या एका क्रमाने तुम्हाला काय करायचे आहेत, सगळ्या सेवा पठन करायच्या आहेत. आणि प्रत्येक गोष्ट पठन होत असताना महादेवांच्या पिंडीवर पाणी हे सतत पडत राहायला पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. सुरुवात करताना सेवेला सगळ्यात आधी सुरुवात करायची आहे स्वामी स्तवनापासून. आपल्या नित्यसेवेत जे स्वामी स्तवन आहे, स्वामी स्तवन एकदा वाचायचं. स्वामी स्तवन पूर्ण झालं की त्याच्यानंतर एक माळ आपला shri swami samarth मंत्राचा जाप करायचा आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर तिसरी गोष्ट तुम्हाला काय करायची आहे, त्यानंतर महामृत्युंजय जो मंत्र असतो महादेवांचा, महामृत्युंजय मंत्र, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात्, या मंत्राचा सुद्धा तुम्हाला एक माळ जाप करायचा आहे. त्यानंतर एक माळ महामृत्युंजय मंत्र झाला की त्यानंतर अमृत संजीवनी मंत्र आहे नित्यसेवे नित्यसेवा ग्रंथामध्ये, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा जाप करायचा आहे. त्याच्यानंतर गायत्री मंत्र घ्यायचा आहे अकरा वेळा. गायत्री मंत्र झाला की त्याच्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आहे नित्यसेवेत, ते एकदा पठण करायचं आहे. ठीक आहे, ते झालं की त्यानंतर तुम्हाला रुद्र गायत्री मंत्र जो मंत्र विभाग आहे नित्यसेवे ग्रंथ नित्यसेवा ग्रंथात, त्याच्या बहुतेक पहिल्याच पानावर जे वेगवेगळे गायत्री मंत्र दिलेले आहेत त्यात रुद्र गायत्री मंत्र आहे, भगवान महादेवांचा गायत्री मंत्र. रुद्र गायत्री मंत्र झाला, त्याचं अकरा वेळा पठण करायचं आहे. अकरा वेळा रुद्र गायत्री मंत्र झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, रुद्र नित्यसेवा ग्रंथामध्ये शिवमहिम्न स्तोत्र आहे. शिवमहिम्न स्तोत्र प्राकृत भाषेत पण आहे आणि संस्कृतमध्ये पण आहे. तुम्हाला जे जमत असेल, तुमचा उच्चार जर स्पष्ट असेल, वाचन चांगलं असेल तर संस्कृतमध्ये करा, अन्यथा प्राकृत भाषेतलं शिवमहिम्न पठण करा. शिवमहिम्न स्तोत्र एकदा पठण झाल्यानंतर आपल्याला लगेचच नित्यसेवा ग्रंथामध्येच आहे रुद्राध्याय, जो मुख्य या सेवेचा भाग आहे. तर रुद्राध्याय तुम्हाला पठण करायचा आहे एकदा. त्याच्यात दोन विभाग आहेत, नमक आणि चमक. ठीक आहे, तर दोघंही तुम्हाला पठण करायचे आहेत. रुद्राध्याय सुद्धा मराठीतील म्हणजे प्राकृत भाषेत पण आहे, संस्कृतमध्ये पण आहे. तुमचं जे तुम्हाला योग्य असेल, जे जमत असेल त्या भाषेतनं तो पठण करायचा आहे. पूर्ण रुद्राध्याय झाल्यानंतर शेवटी आपलं कालभैरवाष्टक आहे. कालभैरवाष्टकाचं एकदा पठण करायचं आहे. त्याच्यानंतर रामरक्षा स्तोत्र आहे. रामरक्षा स्तोत्राचे पहिले दहा जे श्लोक आहेत ते तुम्हाला वाचायचे आहेत. ठीक आहे, हे सर्व ही सर्व सेवा झाली.
ही सगळी सेवा झाली की शेवटची गोष्ट आहे शिव अष्टोत्तर नामावली, म्हणजे भगवान महादेवांचे एकशे आठ नावं ते देखील नित्यसेवेत दिलेले आहेत. एकशे आठ नावं वाचताना प्रत्येक एक नाव घ्यायचं आणि एक बेलपत्र, म्हणजे तुमच्याकडे जर बेलपत्र अवेलेबल असेल, एकशे आठ बेलपत्र मिळतात, विकतही मिळतात, स्वामी समर्थ केंद्र किंवा मठाजवळ देखील आपल्या या दिवसात कुठेही मिळतात बेलपत्र. तर एकशे आठ बेलपत्र घेऊन यायचे, एक नाव वाचायचं, पठण करायचं, महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र ठेवायचं, असे एकशे आठ बेलपत्र टाकायचे. समजा तुम्हाला बेलपत्र नाहीच मिळत आहेत तर काही नाराज व्हायचं कारण नाही आहे. आपल्या घरामध्ये जे तांदूळ असतात तर अखंड तांदूळ, मुठभर तांदूळ घ्यायचे आहे, त्याच्यातनं एकशे आठ नावांना प्रत्येक नावाला एक तांदूळ, पण तो अखंड पाहिजे, तुट तुटलेला तांदूळाचा दाणा घ्यायचा नाही. अखंड एकशे आठ तांदूळ देखील तुम्ही एकशे आठ नाव घेत त्या पिंडीवर वाहू शकता. ठीक आहे, हे सगळं करायचं आहे आणि त्यानंतर तुमची तुमचं जो रुद्राध्यायाची सेवा आहे ती पूर्ण होते. त्यानंतर महादेवांच्या, पण लक्षात ठेवायचं ही सर्व सेवा सुरू असताना कंटिन्यू पाण्याची धार ही अखंड पिंडीवर सुरू असायला पाहिजे, गळतीने किंवा पळी पळीने. ठीक आहे, पूर्ण सेवा सेवाभर हे सगळं असायला पाहिजे. आणि हा, मला माफ करा, मी एक गोष्ट विसरलो की जेव्हा तुम्ही स्वामी स्तवन घेतलं की स्वामी स्तवन घेतल्यानंतर एक माळ जाप केला श्री स्वामी समर्थ, आणि त्या एक माळ जाप कर केल्यानंतर तिथे तिसरी गोष्ट तुम्हाला ऍड करायची आहे. नंतर एकदा गणपती अथर्व शीर्षाचं पूर्ण पठण करायचं आहे. सुरुवातीपासून तर शेवटच्या श्लोकपर्यंत गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. त्यानंतर तिथे पुढे लगेचच त्याची फलश्रुती दिलेली आहे. एकदा अथर्व शीर्ष पठण करून एकदा फलश्रुती वाचायची आहे आणि त्यानंतर पुढची जे जी सेवा जे जो क्रम मी सांगितला आहे तो जसा तसा कंप्लीट करायचा आहे. या प्रकारे जेव्हा तुम्ही सेवा केली तर याला अर्धा ते पाऊण तास लागतो सगळं पठणाला. तर हा आपला रुद्राध्याय म्हणजे एक रुद्राभिषेक आपला घरच्या घरी पूर्ण होतो. तर संबंध महिनाभर आपण अतिशय मनाने, आचरणाने आणि सगळ्या गोष्टींनी स्वच्छ राहायचं, सुंदर राहायचं, शुद्ध राहायचं, सात्विक राहायचं. सात्विक भावाने सेवा करा. महादेव तुम्हाला या महिन्यामध्ये खूप मोठा अनुभव आणि तुम्हाला म्हणजे ती जाणीव करून देतील की तुमची सेवा ते स्वतः स्वीकारत आहेत. आणि स्वामींची कृपा विशेष म्हणजे हे जे आपल्याला सेवा लाभत आहे तर हे विसरू नका की ही सगळी सेवा आपले स्वामीच आपल्याला आपल्याकडनं करून घेत आहेत. आपल्याला ही संधी आपले गुरुच आणून देत आहे, आपली स्वामी आई आणून देत आहे. त्यामुळे स्वामींचे आभार आपण कधीही मानायला मागे पुढे करायचं नाहीये. स्वामींना स्मरून ही सगळी सेवा करायची आहे. स्वामींच्या साक्षीने हा सगळा अभिषेक करायचा आहे, जेणेकरून अभिषेकाच्या पठणामध्ये आपल्याकडून ज्या नकळत होणाऱ्या चुका आहेत वाचनामध्ये, उच्चारामध्ये, या ठिकाणी ज्या चुका होतात तर स्वामींना साक्षी ठेवून जर आपण स्वामींच्या शरणमध्ये राहून सेवा केली, अध्यायाचं पठण केलं तर आपल्याकडून होणाऱ्या चुका स्वामी सांभाळून घेतात.
ठीक आहे, तर नक्की सेवा करून बघा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असणार, प्रथम असणार तर व्हिडिओला लाईक करा सगळ्यांनी आणि नवीन लोकांनी सबस्क्राईब नक्की करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारायचे आहे. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. shri swami samarth.